बारीक.
ए बारीक बारीक करू हजमत बारीक, बारीक बारीक करू हजमत बारीक. करू हजमत, करू हजमत बारीक. बारीक बारीक करू हजमत बारीक.
साहेब, कपड्याला बिलकुल हात लावत नाही. भटीचा उलनचा कपडा आहे. शेंट जरा कडक आहे, ठसका लागण्याची शक्यता आहे. हा, म्हणून म्हणलं शेंट जरा कडक आहे, ठसका लागण्याची शक्यता आहे. पण काय काळजी करू नका. दोन तास सोडता पंचम नका धरू. काय काळजी करू नका. खास लोका करता एकदम एकदम खास क्वालिटी. पकडा पकडा. अरे शानी माणसं वेड्यासारखे वागता. काचला गरज होती का? सगळे डाग पाडून ठेवले. मी म्हणतो कंपनी तुमच्याकरता सुंदर असं स्टँड दिलंय, दिसत नाही का? आणि साहेब, हे असं आहे तुमच्या कुर्ल्याचा नाही, घेतलं की दिसलं, घेतलं की दिसलं. या आरशात थोड्याने दिसतंय, थोड्यानी. सारखं सारखं आरशात बघा, लोकांना थोबाड नका बघू. आरसा कसलाय, आरशाची माहिती सांगतो. विवेक दर्पण आयना दावू.
विवेक दर्पण आयना दावू.
साहेब, विवेक म्हणजे विचार. विवेक म्हणजे असा हा विचाराचा आरसा आहे.
विचार.
विचार केला तर पायात राहतो, अविचार केला थोबाडात सुद्धा बसतो. न विचार करणाऱ्यांच्या विवेक दर्पण आयना दावू, वैराग्याचा चिमटा हलवू, बारीक बारीक.
बारीक बारीक करू हजमत बारीक. ए बारीक बारीक करू हजमत बारीक. करू हजमत बारीक. करू हजमत बारीक.
बारीक बारीक करू हजमत बारीक.
ए बारीक बारीक करू हजमत.
साहेब, रागाला जायचं कारण नाही. आपल्या इंडियातला सिंगल निपलचा पंपच काय बरोबर काम करत नव्हता. तुमच्याकरता फॉरेनवरनं पंप मागवलाय. काय बघा या पंपाचं वैशिष्ट्य, पाणी इतकं प्रेशरनी मारतंय, इतकं प्रेशरनी मारतंय, तुमच्या डोक्यात ऊस जिवंत राहू शकत नाही. पण हे पाणी तुमच्या वॉटर सप्लायचं नाही किंवा हे पाणी तुमच्या चंद्रभागेचं नाही. आमच्याकडं पाणी असं आहे. उदक शांती डोई घोळू.
उदक शांती डोई घोळू.
हे शांत रूपाचं पाणी. एकदा पाणी डोक्या मारलं, सकाळची अगदी उतरली पाहिजे आणि शांत समाधानी वाटलं पाहिजे. कस काय हलकं वाटतंय का नाही? मग माग गेला अशी न गेला. उदक शांती डोई घोळू.
अहंकाराची शेंडी पिळू.
बारीक बारीक.
ए बारीक बारीक करू हजमत बारीक. ए बारीक बारीक करू हजमत बारीक. करू हजमत बारीक. करू हजमत बारीक.
ओ, साहेब, तुम्ही खरोखर सगळ्यापेक्षा भाग्यवान. उजळले भाग्य आता. एवढा रेशमी स्मूथ ब्रश पहिली भवानी तुमच्यावर. कस काय, झोप आली का नाही? मग बारीक बारीक.
बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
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 ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
साहेब, रागाला जायचं कारण नाही, खुर्चीला दांडी नसल्यामुळं, खुर्चीला दांडी नसल्यामुळं पाय मांडी ठेवून काम करावं लागतंय.
बर.
बरं, दाढी तुमचीच करतोय ना? दाढी तुमचीच करतोय ना? तुमच्या पांढरे केसाला धक्का लागला तर बोला. बारीक बारीक.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
ए वारीक.
काय तलवार कट का, राऊंड कट का, न्यू सातारा कट, आ कोरटी कट, ओके. बारीक बारीक.
वारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
एकदा नख काढतो म्हणजे खिटखिट गेली, पुन्हा पुढल्या वर्षाशिवाय तोंड सुद्धा बघायला नको. द्या. काम क्रोध नके काढू.
काम क्रोध नके काढू.
काम क्रोध.
कारागीर.
बोला की.
अहो, त्यांच्या करंगळीचा नख राहू द्या तेवढ्या.
करगळीचा नक राहू द्या.
राहू द्या.
कशाला हो?
त्यांना मेखूड काढायला.
बर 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 बर. काम क्रोध नके काढू, भावार्थाच्या बगला झाडू.
बगला झाडू.
बारीक बारीक.
करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
पद्धतशीर मान मोडली. घरी जाऊन झोपला ना कधी सुद्धा उठणार नाही. पण आलेला तुमची भानगड आहे का? मी नाही नाही बरी दुसरे काय भानगड नाही, पण पुष्कळ दिवस झाला म्हणे तुम्हाला दम्याचा आजार आहे. बरेच तुम्ही इलाज केले, डॉक्टर मातीत पालते उलते घातले, त्याला इलाज झाला नाही. त्याला क्षुल्लक कारण आहे. काय कारण आहे मला विचारा.
सांगा की.
तुमच्या नाकात केसांची फार गर्दी झाल्यामुळं तुम्हाला म्हणा असा शुद्ध शाकाहारी श्वासोश्वास घेता येत नाही. वरून येणारे शेंबड मेकडूंचे महापूर तुमच्या केसाच्या स्पीड ब्रेकरमध्ये अडकतायत. नाकात केस पातळ करतो, श्वासोश्वास क्लिअर.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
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 आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक. हो साहेब, शिंकरा या, सगळी गहाण निघाली बघा. ओके, इकडे बघा, चकाचक नीट बघा, दिसतंय ना?
ओके.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पैसा खड़ेंगे खड़े, उभा रहा, बैठेंगे बैठ जाओ, फिर एक बार खड़ेंगे खड़े, एक बार. चल निकाल पैसा. साले 6 महीने तो बैठे करते करून पैसा तैयार तर ना, पहला पैसा निकालो, फिर नाक छोड़ता हूँ.
घाला खिशात हात.
घाला खिशात हात. छुट्टा नहीं क्या?
हमारे पास है ना.
ऐसा नहीं चलता. 101. हा, मागची काय बाकी?
नाही.
नाही ना, मग टावेल घेऊन चालला काय? कोणाला जर नंबर लावायचे तर लवकर नंबर लावा. बारशी मुळे उद्या दुकानाला आठवड्याची सुट्टी राहील. चवर्णा देवनी हात,
सवदना देऊन हात.
सेना राहिला निवांत. बारीक बारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक.